हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 3 ऑक्टोबर व 4 ऑक्टोबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्याच्या विषयाकडे. तर प्रथम आपण 3 ऑक्टोबर 2025च्या चालू घडामोडी पाहूया. तर मराठी अभिजात भाषा गौरव दिन 3 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. भारत देशातील पहिला बालविवाह जिल्हा बालोद छत्तीसगड बनला आहे. सध्या चर्चेत असलेला अमराबाद व्याघ्र प्रकल्प तेलंगणा राज्यात आहे. भारतातील पहिली सेंट्रल टिश्यू बँक दिल्ली येथे सुरू करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार 2023 या वर्षात हुंड्यांच्या गुन्ह्यांमध्ये 14% वाढ झालेली आहे. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक 2025 नुसार सिंगापूर देशाला जगातील सर्वात मुक्त अर्थव्यवस्था म्हणून प्रथम स्थान देण्यात आलेले आहे. पुढे पाहूया, 4 ऑक्टोबर 2025. तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव देण्यात आलेले आहे. पुढे पाहूया, महाराष्ट्रातील पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण मीरा भाईदर येथे करण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय डाळी अभियानाला मान्यता दिली. हा 6 वर्षाचा उपक्रम आहे. 2025-26च्या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आला होता. अंमलबजावणी 2025 ते 2026, सॉरी, 2025-26 ते 2030-31. आर्थिक खर्च 11,440 कोटी रुपये इतका आहे. उद्देश देशांतर्गत उत्पादन वाढवणे व डाळींमध्ये स्वयंपूर्णता आणणे. पुढे पाहूया, साने ताकाची जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. पक्ष लिबरल डेमोक्रॅटिक पक्ष. 15 ऑक्टोबर 2025 जपानच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री बनतील. वय 64 वर्ष. कॅबिनेट मंत्री म्हणूनही कार्यरत होत्या. प्रधानमंत्री शिगेरू इबिया यांच्या राजीनाम्यामुळे निवडणूक झाली. पुढे पाहूया, विष्णुदास भावे गौरव पदक 2025 नीना गुप्ता यांना मिळाले आहे. यावर्षीचा हा 58वा पुरस्कार आहे. 5 नोव्हेंबरला दिला जाणारा, सॉरी, 5 नोव्हेंबरला दिला जाणार आहे सांगली येथे. पुरस्काराचे स्वरूप गौरव पदक, रोख बक्षीस 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह. मराठी रंगभूमीवरील मानाचा व सर्वोच्च पुरस्कारापैकी एक पुरस्कार आहे. दरवर्षी नाट्यक्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार दिला जातो.
पुढे पाहूया. भारताला मिळाला आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना 2025 पुरस्कार. क्वालालंपूर, मलेशिया येथे. प्रगती 2015मध्ये भारतातील 19% लोकसंख्येला सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत असे, तो 2025मध्ये 63.3%वर पोचला आहे. मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी घेतला हा पुरस्कार यांनी घेतला. दरवर्षी दर 3 वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो. भारत हा आतापर्यंतचा पाचवा पुरस्कार विजेता आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.